बांग्लादेशात हिंदूंवर होणारा अत्याचार त्वरित थांबवावे तसेच इस्कॉन मंदिर ट्रस्ट प्रमुख चिन्मय कृष्णदास यांना तुरुंगातून मुक्त करण्यात यावे या मागणीबाबत येवला तहसीलदार यांना सकल हिंदू समाज येवला यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. या प्रसंगी सर्व पक्षीय कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
घटनांमध्ये इस्कॉननी खूप सहाय्य केलेलं आहे. मागच्या कोविडच्या काळात त्यांना प्रत्येकाला जसं भारतात झालं तसं तिथंही इस्कॉनच्या लोकांनी भरपूर लोकांना जेवू घातलेलं आहे, महाप्रसाद दिलेला आहे, संरक्षणही दिलेलं आहे. आणि त्याच्या प्रित्यर्थ त्याच्या वतीनं त्यांच्या तिकडच्या मुसलमानांनी मागच्या वर्षीसुद्धा तिकडचं एक मंदिर उद्ध्वस्त केलं आणि आता तर तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना कसं चाललेलं आहे ते. हे सगळं थांबवलं पाहिजे. जगभर ह्युमन राईट्सचे खूप लोक असतात, कोणीही याच्यात तसदी घेत नाही आहे. त्यांनी पण कृपा करून याच्यात काहीतरी करावं ही विनंती.
खरं आहे की जगामध्ये मानवाधिकार आयोग हा जिवंत असल्याचं नेहमी सांगितलं जातं, परंतु बांगलादेशमध्ये हिंदूंवर जे अत्याचार होतात त्या बाबतीत हे मानवाधिकार आयोग हे नेमकी कोणती भूमिका घेतं याच्याबद्दल अत्यंत संभ्रम आहे. मुळात महत्त्वाची गोष्ट अशी की तिथे 3% हिंदू आहेत आणि त्या हिंदूंना संरक्षण मिळावं ही जागतिक स्तरावर मागणी होत आहे. अमेरिका आणि अमेरिकेमध्ये बदललेलं जे आता जे ट्रम्प सरकार आहे त्यांची पण भूमिका हीच आहे की तिथल्या हिंदूंना संरक्षण मिळावं. परंतु आत्ताच्या परिस्थितीमध्ये जे काही चाललं आहे ते अत्यंत भयावह आहे, अत्यंत भयानक आहे. म्हणजे तिथे हिंदूंवर अत्याचार तर होत आहेत, पण हिंदू मुली किंवा हिंदू महिला यांना ज्या पद्धतीने तिथे वागवलं जात आहे, जे अत्याचार होत आहेत, त्याची सुद्धा दखल ही या देशाच्या सरकारने घ्यावी आणि खरोखर मिलिटरी अटॅक करून ते शासन, बांगलादेशचं शासन हे परत शेख हसीना वाजेच्या ताब्यात द्यावं आणि युनुसची हकालपट्टी करावी, अशा पद्धतीची मागणी आपल्या सर्वांच्या वतीने करतो.
जो रांकाळ माजलेला आहे त्या रांकाळामध्ये आपला अल्पसंख्याक हिंदू समाज असलेला हिंदू समाज याच्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात अत्याचार होत आहे, त्या महिलांवर अत्याचार होत आहे, त्यांची संपत्ती लुटली जात आहे. तरी आपल्या हिंदू समाजाला, बांगलादेशातील हिंदू समाजाला, हिंदू धर्म भारतातील हिंदू समाजाने सुद्धा मोठ्या प्रमाणात पाठिंबा देण्याचे ठरविले असल्यामुळे आज येवला येथे त्याचा बांगलादेशमधील हिंदूवर अत्याचार होत आहे, त्यांना पाठिंबा देण्यासाठी येवला येथील सुद्धा हिंदू बांधव रस्त्यावर उतरलेला आहे आणि त्यांना पाठिंबा देत आहे. तरी भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी सुद्धा आता इंटरनॅशनल स्तरावरून बांगलादेशवर दबाव आणावा आणि हिंदूंचे संरक्षण करावे म्हणून आम्ही येवला तहसीलदार यांना निवेदन देत आहोत की लवकरात लवकर याची कारवाई व्हावी ही नम्र विनंती.